हॅलो दोस्तांनो, मी एक मराठी व्लॉगर आहे. बघा बोलायला पण जरा जड जाते, पण पहिला व्लॉग आहे त्यामुळे असं होऊ शकतं. तर आज आता सकाळचे वाजलेत सहा वाजायला आले आणि बाहेर असं वातावरण आहे बघा, तुम्हाला दाखवतो. अजून तरी रात्रच आहे. तर मी आज पहिल्यांदा लवकर उठलोय, म्हणजे एक्सरसाइज थोडीशी केली, नॉर्मल वॉर्मअप वॉर्मअप वगैरे. पण हां, सकाळचा चहा हा खूप जरुरी असतो, त्यामुळं पहिला चहा. तर दोस्तांनो, आता मी चाललोय वॉकला. काय सकाळची वॉक खूप जरुरी असते. तुम्ही वॉकला गेला ना तर तुम्ही फिट राहता, त्यामुळे वॉकला जाणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता असं कवळं कवळं ऊन पडलेलं आहे मस्त, आणि वातावरण पण चांगलं आहे आज. वॉक करण्याची मजाच वेगळी असते सकाळ सकाळ. तर बघा मला इथं कोण भेटले. तो काय रे काय रे, तर यांना आपण बिस्किट देऊया मस्त पैकी. हो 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 हो, काय रे. हा बघा, हे खात नाही, हे खात नाही, हे खात नाही, त्यांना काय खायला नको नुसतं. हा बघा शेरू कसा आहे, शेरू शेरू शेरू. हा, ह्याला ह्याला नुसतं लाड करा, ह्याला लाड करा, ह्याला लाड करा. बघा बघा, काय रे, काय काय काय, हा हा, तुझ्या पायाला लागले बघू, पायाला काय लागले. इकडे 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 इकडे, तर हे घे. तू तर खात नाहीस, तू खात नाहीस, तू खात तर नाही, उगाचच नाटक सगळं. हा, कुत्र्यांना बिस्किट आणि बिस्किट द्यायला पाहिजेत, कारण काय त्यांना खायला नाही मिळत, आपणच द्यायचं थोडंफार. जवळ आता मी दोन ते तीन किलोमीटर दररोज चालतो. रोज दोन ते तीन किलोमीटर सकाळी चाललं ना, फ्रेश हवा घेतली ना की खूप बरं वाटतं. आणि हे जे कवळं कवळं ऊन येते ना असं मस्त, ते तुमच्या बॉडीवरती पडलं पाहिजे. व्हिटॅमिन डी थ्री वगैरे ते काय काय मिळून जातं, तुमच्या हाडांना त्रास होत नाही. व्हिटॅमिन डी थ्री घ्या. हिरो तुमचं आहे का? आता आपण शॉनला भेटून निघालो. शॉन खूप भारी होता, तगडा तगडा पण मस्त होता. सकाळ सकाळ वॉकला आल्यावरती तुम्हाला नवीन नवीन लोकं भेटतात, नवीन प्राणी आणि वेगळे वेगळे एक्सपिरियन्स भेटतात.
उंदर आहे उंदर.
आई, म्हणजे तुम्ही पकडले का घरामध्ये?
घरात येत आमच्याच.
<laughs> बघा घरात त्यांच्या चुहे झाले होते, ते त्यांनी पकडले आणि सोडायला चाललेत. मारले नाही त्यांनी, ते नशीब. अर्धा लिटर दूध द्या बस.
अजून काय देऊ?
तर आता आपण घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. पुण्यामध्ये चितळे दूध लय चालतं, त्यामुळं गाईचं ते दूध घेतलेलं आहे. काय ना, घरी जाऊन कॉफी मस्त प्यायची. चितळेचंच दुधाची कॉफी चांगली लागते मला असं वाटतं. आता काय माहिती तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. तर आपली आता वॉक झालेली आहे. बघा फक्त पंधरा मिनटाची वॉक केली मी. हा पंधरा मिनटं लागली मला, पंधरा ते वीस मिनटं, पण एकदम भारी वॉक झालेली आहे आपल्याला. आपण दूध पण घेतलेलं आहे आणि आता आपण घराकडे चाललो आहे.